दोन्ही बाजूने वाजवायचं, दोन्ही बाजू. एक घे तिकडच्या.
पुण्यातले लोक रात्रभर झोपतच नसतील <laughs> काय तर. हॅलो, गुड आफ्टरनून. कसे तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त मिळत असाल. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आहे. तर अचानकच प्लॅन ठरला की चार दिवस सुट्टी आहे मंथन सुद्धा आणि मंथनच्या बाबांना सुद्धा. त्यामुळे आम्ही असं ठरवलं की पुण्याला यावं, चार दिवस निवांत सर्वजण एकत्र राहावं म्हणून आम्ही सगळेजण आलो. काल रात्री साडे अकरा वाजले, त्यामुळे काल रात्री काही शूट केलं नाही. सकाळपासून सुद्धा आवरावरी करायची होती. मस्त नाही ना. आता आम्ही चाललोय आऊंच्या घरी, आऊंना भेटायला. काय जाऊन येतो. फायनली आम्ही पोहोचलो काकीच्या घरी, आऊंच्या घरी. तर आता आम्ही जातो. काल अचानकच ठरलं आमचं यायचं, त्यामुळं काही खायला बनवता आलं नाही. मग आता आजीसाठी येताना फळं घेऊन आलो आणि आता जाऊ घरी. छोटा बच्चा हमारा आज काही जेवलं नाहीये पोरग. दादीला सरप्राईज द्या.
आला का? हा. हा? त्या दिवशी तसंच गेली मी, म्हटलं भैयाला, अरे आम्हाला न भेटताच पोरगी कशी काय गेली?
कुठे कुठे च्यवनप्राश? लगेच
अरे त्याला डमरू आणला, त्याला द्यायचं आहे, तर तसा काय गेला?
लगेच आलेला डमरू. काकी कुठे गेली?
काकी बाहेर गेली त्याला कामाला. बैस.
आहे ना. काय रे,
बघ घातला रे रे.
वाजवा
वाजतंय. दोन्ही बाजूने वाजवायचं, दोन्ही बाजू. एक घे तिकडच्या, असा असा घेऊन असा असा वाजवा.
असं असं. हा
आणला होता पण त्याला द्यायचा तो विसरला मग. अरे त्याचं चांगली आहे की, <laughs> उलट चांगली आहे.
आणि मी बघा लागल्या वेळेस कसं होतं मग.
होय होय. आजी आल्याला म्हणती पोरग आहे तसंच आहे बारीक. म्हटलं पोरग्याला कोणी अडवलंय म्हटलं तुमच्या.
लावून घेत नाही अंगाला.
हा मग
होय.
हा ना.
तू तू
तुम्ही तुम्ही माझं नाही सांगत आहेत त्या, तुमचं म्हणतायत त्या.
तुझी तब्येत म्हणजे सुधारली नाही आहे, तशीच आहे म्हटलं.
आहे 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 तशीच आहे, नाही सुधारत.
त्याचा वाढदिवस आहे म्हणत.
हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त मिळत असाल. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आहे आणि आमची सकाळ तर आज लवकर झालेली होती. आम्ही दर्शनासाठी गेलो होतो सकाळी. तर काल म्हटल्याप्रमाणे आम्ही पुण्यात आलेलो आहोत. दोन चार दिवस सुट्टी आहे मंथनला, मंथनच्या बाबांना म्हणून. आणि काल आऊंच्या घरी गेलो, तिथून पुढं काही शूट नाही केलं मी जास्त. काल उशीर आलो तिकडून.
आणि आज सकाळी लवकर गणपतीचं दर्शन घेऊन आलो. प्रचंड गर्दी होती. सकाळी पहाटे पाचला निघालो घरातून, पण भरपूर गर्दी होती. पहिल्यांदाच पाहिले इतके गणपती पुण्यातले. आणि संध्याकाळी सगळेजण जाणार आहोत एकत्र. तर आता नाश्ता करते मी, आई बाकीचं आवरतायत काम. निशा ड्युटीला गेलेली आहे. प्रत्येकाचं चालू आहे काही ना काहीतरी. तर आज नाश्त्याला उपमा बनवते, या तुम्ही सुद्धा उपमा खायला. मला वाटतं पुण्यातले लोक रात्रभर झोपतच नसतील. <laughs> काय तर अहो एवढी गर्दी होती ना तिथं, वाटलंच नाही.
वाटलं नाही ना पाटील.
आणि मला काय वाटलं मंथनला एवढ्या लवकर उठवावं का नको, का तिथं एवढा वेळ होतो माहितीये. मग हे मला म्हणलं बघ आपणच किती काळजी करतोय मुलांची. म्हणजे महिन्या महिन्या दीड दीड महिन्याची लेकरं असतील ती. अहो असं पूर्ण गुंडाळून त्यांनी आणलं होतं माहितीये. एवढी गर्दी होती, पहिल्यांदाच गर्दी पाहिली. म्हणजे जशी पंढरपूरच्या आषाढी वारीला असते ना तशी. पण मेन म्हणजे दर्शन छान झालं. लांबून तरी का असे ना. मी थोडीशी उडीद डाळ घालते उपम्यामध्ये, खूप छान लागते ती, मला आवडते प्रचंड. मिरचीच टाकायची राहिली. आरतीला मंडपात आरतीला अष्टविनायका. ते एवढ्या वेळ चालल्यावरती भूक लागली ना, राहू दे म्हटलं घरी जाऊ. आणि म्हटलं घरी गेल्यानंतर म्हटलं नाश्ता करू म्हटलं आणि खाऊ म्हटलं. पण म्हणता म्हणता नाही म्हटलं मला खायचंच आहे उडीद वडा. तर पन्नास रुपयाला दोन होते बघा ते. मग त्याच्या तेवढं पुरतं घेतलं, त्याला खाऊ दिलं, खा बाबा म्हटलं. आम्ही म्हटलं आता घरी जाऊन करतो नाश्ता. म्हणजे इतके दर आहेत सगळ्या पदार्थांचे. आपण घरी करतो त्यामुळे आपल्याला कळत नाही ना की बाबा
ते घरातच परवडतं का नाही
घरीच परवडतं. घरी जे आपण करतो ना तेच जास्त परवडतं.
आणि घरचं ते बी चांगलं
हो ना हो,
आणि पोटभर बी खावा.
पोट भरते तेच की. मला हे म्हणले बाई चल म्हणले राहू दे. त्याला थोडं खाऊ घातलं पोराला.
आता पडून येऊन उपीट जरा भरपूर कर.
हो हो झालं ना, उपीट केलंय. आता भात जरासं फोडणी टाकते.
भात बिना कांद्याचा केला, उपीट कांद्याचंच केलंस ना?
नाही नाही, तुम्हाला बिना कांद्याचं केलं ना साईडला.
केलंस होय?
हो हो
कशाला मला भात त्यांनाच करायचं उपीट.
असू दे, उपीट भरपूर झालंय हे.
केलंयस ना?
नाश्ता वगैरे तयार करून ठेवल्यानंतर अगोदर देवपूजा करून घेतली. नाश्ता करायला थोडासा उशीर होणार होता, म्हटलं अगोदर देवपूजा करून घ्यावी. इथे छोटे आज काही फुलं मिळाली नाहीत तरीसुद्धा छान अशी देवपूजा करून घेतली, रांगोळी वगैरे काढून घेतली. आता सगळं आवरूपर्यंत बाही आईंनी बाहेरचं स्वच्छ अशी फरशी वगैरे पुसून घेतली. असा आहे इथला व्ह्यू. छान आहे एरिया इथला, भारी वाटतं इथं आल्यानंतर. चार पाच दिवस सगळे एकत्र असतो ना, तेव्हा खूप छान वाटतं, मजा येते. आता नाश्ता माझा तयार झालेला आहे. आईने तोपर्यंत सगळा कचरा काढून फरशी वगैरे पुसून घेतली. आता थोड्या वेळाने स्वयंपाकाची तयारी करायची आहे. उद्या आहे मंथनचा वाढदिवस, त्याचीसुद्धा उद्या तयारी करायची आहे. आणि आज संध्याकाळी परत आम्ही सगळेजण म्हणजे एकत्र जाणार आहोत संध्याकाळी. सकाळी कसं आम्ही तिघंजणच गेलो, गाडीवरून गेलो ना सकाळी लवकर, पाच वाजता गेलो सकाळी, तेव्हा कुठं साडेसातला घरी परत आलो. खूप फिरण्यासारखं आहे, खूप पाहण्यासारखं सुद्धा आहे, फक्त फिरायला पाहिजे आपण. आज आप्पे करायचे आहेत, संध्याकाळी करायचे आहेत, सकाळी काही नाही होणार कारण ईशासुद्धा ड्युटीवरती गेली आहे, मग तिला नाही खायला मिळणार ना. गरम गरम कसे छान लागतात. मग म्हटलं संध्याकाळी ती असते घरी, मग म्हटलं संध्याकाळीच करू. संध्याकाळी मग छान असे आप्पे करणार आणि मग खाऊन मग जाणार संध्याकाळी गणपती बघायला. उद्या मंथनचा वाढदिवस आहे तर उद्यासुद्धा त्याची तयारी करायची आहे. सगळेजण एकत्र येऊन छान असं त्याचं छोटंसं शॉर्ट बट स्वीट असा बर्थडे करणार आहोत. असे डाळ तांदूळ भिजवलेले आहेत, ते ते वाटायचे आहेत. नाही नाहीच म्हणतोय तर. सगळं घरातील काम आवरल्यानंतर आम्ही सर्वजण इथे एकत्र बसून मराठी पिक्चर बघत होतो, घरत गणपती नावाचा. खूप सुंदर, खूप छान मूव पिक्चर आहे तो. तुम्ही सुद्धा जर पाहिला नसेल तर नक्की पहा. आणि संध्याकाळी आम्ही सर्वजण असे एकत्र गणपती पाहायला निघालो. तर गणपतीचा व्हिडिओ एक दोन दिवसामध्ये नक्कीच अपलोड होईल. एडिटिंगला बराच उशीर लागत आहे, त्यामुळे व्हिडिओ अपलोड करायला थोडासा उशीर होत आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बाय.